पायांवर मस्तक ठेवून नमस्कार करणे हा विधी बऱ्याच संप्रदायात वंद्य व काही संप्रदायात निंद्य मानला जातो. हात जोडून नमस्कार करण्याविषयी फारशा उलटसुलट प्रतिक्रिया नसतात, कारण हा नमस्कार कुठेही चालतो. पण पायांवर डोके ठेवण्याचा विधी हा चर्चेचा विषय होऊ शकतो. सामाजिकदृष्ट्या विचार केल्यास या विधीमुळे दांभिकतेचे स्तोम माजण्याची दाट शक्यता असते. त्यातून अनेक प्रकारची गुंतागुंतही निर्माण होऊ शकते. एखाद्या थोर व्यक्तीकडे गेल्यावर काही लोकांनी पायावर मस्तक ठेवून नमस्कार केला व काही लोकांनी हात जोडून नमस्कार केला तरी तफावत लगेच जाणवते. अशावेळी हात जोडून नमस्कार करणारे लोक अश्रद्ध, आधुनिक विचारसरणीचे, नास्तिक समजले जातात. इतकेच काय, पण तो त्यांच्याकडून उपमर्द झाल्याचे द्योतक समजले जाते. काही पंथात एकमेकांनी एकमेकास सर्रास खाली वाकून नमस्कार करण्याची परंपरा आहे. एका दृष्टीने ती प्रशस्त आहे, कारण येथे उच्च नीच भाव नसतो. काही पंथात वाकून नमस्कार करण्यास सक्त निषेध असतो, कारण त्यांच्या मते प्रत्येक व्यक्तीच्या भ्रुकुटी मध्यातील कूटस्थानात ईश्वराचे वास्तव्य असते. आपण खाली झुकल्यावर पर्यायाने ईश्वराला झुकवल्यासारखे होते, असे त्यांचे मत आहे. अशा प्रकारे पाया पडण्याविषयी टोकेरी भूमिका समाजात आढळतात. यातून एखादा सुवर्णमध्य आहे का, असा प्रश्न उद्भवतो. प्रश्नाचे उत्तर होकारार्थी आहे. ज्यावेळी प्रस्थापित थोरपणा व ज्ञात ज्येष्ठत्व असते तेव्हा खाली वाकून किंवा पायावर डोके ठेवून नमस्कार करण्यास काही हरकत नाही, कारण अशावेळी पाया पडून घेणारी व्यक्ती परमात्मा समान व पाया पडणारी व्यक्ती जीवात्मा असते. जीवात्म्याने ही नश्वर कुडी परमात्म्यासमोर झुकविण्यात काहीच गैर नाही. त्यामुळे कूटस्थानात ईश्वर असला तरी कूटस्थानात त्याचा वास जीवात्म्याच्या रूपानेच असतो. मात्र सार्वजनिक ठिकाणी धार्मिक वातावरणाचा अभाव असेल तर केवळ आपला आदरभाव व्यक्त करण्यासाठी एकट्या दुकट्याने पाया पडण्याची कृती ही नुसती हास्यास्पदच नव्हे तर टीकेस पात्र ठरते. धार्मिक सोहळा असेल तर उच्च विभूतींना ठराविक प्रसंगी चरणावर मस्तक ठेवून करण्यामुळे वातावरणाचे गांभीर्य वाढते. पण जेथे वादग्रस्त व्यक्तिमत्वाची पूजा होते किंवा काही लोकांना एखादी व्यक्ती वादग्रस्त वाटते, त्यांनी शक्यतो पाया पडणाऱ्या भक्तांच्या रांगेत उभे न राहता दूर उभे राहूनच दर्शन घ्यावे हे योग्य. भक्तांच्या रांगेत उभे राहून पाया न पडता केवळ हात जोडून नमस्कार करून टीकेस पात्र होऊ नये. पाया पडणे कमीपणाचे वाटत असेल तर वाकल्यासारखे करून हाताने चरणस्पर्श केल्यासारखे करावे. त्यामुळे निदान दुसऱ्यांच्या भावनांची तरी कदर राखली जाण्यास मदत होते.